नमस्कार, लोकमित्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे पाटोदा तालुक्यात मुसळधार पावसाची. सविस्तर वृत्त असं आहे की पाटोदा तालुक्यात आणि शहरासह परिसरात शुक्रवारी संध्याकाळ दोनच्या सुमारास पावसानं दमदार हजेरी लावली. सगळीकडे पाणीच पाणी झालं. त्यामुळे पाटोदा येथील वांजरा नदी आणि साळनदी नदीला पूर आला. चोहीकडे पाणीच पाणी झालं. शुक्रवार संध्याकाळनंतर पाटोदा तालुक्यात आणि शहरासह परिसरात जोरदार पाऊस झाल्यानं दोन्ही नदीला प्रचंड पाणी आल्यामुळे महासांगवी रोडवरील जुने बसस्टँड समोरील वसाहतमधील नागरिकांच्या घरामध्ये पाणी घुसल्यानं या नागरिकांची अचानक तारांबळ उडाली. दमदार झालेल्या पावसामुळे नदीच्या परिसरातील शेतामध्ये पाणी घुसल्यानं नागरिकांचा पीक वाहून गेल्याचं दिसत आहे. पाटोदा शहरातील वांजरा नदीपात्रात अतिक्रमणामुळे नदीचं पात्र अतिशय अरुंद झालं आहे. परिणामी नदीने धोक्याची घंटा वाजवली आहे. जुने बसस्टँड समोरील वस्तीत पाणी शिरल्यानं गोरगरिबांचं सततच नुकसान होत आहे.